नमस्कार, मी तुमचा शिवाजीराव देशमुख. मंत्री, राज्यपाल, खासदार, आमदार हे सगळं इसरा, मी तुमचा इमानदार शिवाजीराव देशमुख. पत्र लिवायचं कारण तुम्हा सगळ्यासनी भेटू नाही शकत म्हणून हे पत्र. माझ्या लाडक्या भावानो, बहिणीनो, पोरानो आणि तळपत्या रक्ताच्या नातवानो, आज पातूर मला मिळालेला सन्मान, आदर, नाव सगळं सगळं तुमचं आहे. लेकरांनो, तुमच्या वडिलांनी आणि तुमच्या आजोबांनी दिलेलं. समाजातल्या अठरा पगड जाती धर्माला छत्रपती शिवाजी महाराजांनी एक केलं आणि स्वराज्य हिमतीनं करून दाखवलं. माझं नाव बी शिवाजी. महाराजांचा एक गुण घेतला, समाजासाठी अखंड आयुष्य गुलाल बुक्क्या परमानं उधळून दिलं. माझ्या बरोबरीचं नेतं त्यांचं आजचं साम्राज्य बघितल्यावर आपण काहीतर चुकलो का असं वाटतं या. पण जनता जनार्दन हो, माझी संपत्ती तुम्ही हायसा तुम्ही. कडक लक्ष्मीला सुपात दिल्यालं धान्य सगळं झुळीत नाही घालत, त्यातलं मुठभर सुपात टाकतीया. आता येळ आली या तुमची सुपात परत धान्य टाकायचे, माणसाचा माणुसकीवरचा विश्वास परत वाढवायचे. गड्यानं सांगतो, आयुष्यभर काम करताना सत्यजितसाठी काय तर करून ठेवावं हे मनात कधी आलंच नाही. निवडणुकीसाठी काम नाही, पुंजी लागतीया हे माहितीच नव्हतं गड्यानं. म्हणलं माणूस पेरला की माणूस उगवल, पण सत्यजित लय वाईट वाटतं पोरा, तुझ्या देखत डोळ्यात पाणी काढू शकत नव्हतो. दर्या कपारीत, डोंगरात आणि प्रशासनात वाघासारखा डरकाळी फोडणारा ह्यो शिवाजी जेव्हा शेवटचा श्वास मोजत होता तेव्हा सत्यजित तुझ्या बरोबर लय बोलायचं होतं गड्या. पण देवानं नरड्यात येणारा शबूद जिभेवर इरगळून टाकला बघ. माझंच रगात म्हणून सत्तावीस वरीस सत्तावीस वरीस न डगमगता न थकता लढतोयास. यश अपयश सगळं प्राक्तन पचवत सोसलंस गड्या. अवकाळी पाऊस पडायचा ना, तो पाऊस नव्हता, डोळ्यातनं पडणारं पाणी कसं थांबवायचं सांग गड्या. सत्यजित बाळा, काळी सुपा एवढं होतं या तुझी धडपड बघताना. स्वर्गातलं माझं जोडीदार तुझ्याकडं बघून मला म्हणते ती, तुझा पोरगा नाणं सत्याचं आणि जीत आता नक्की हाय, असा यो सत्यजित हाय. पोरा सत्यजित, तुझं पोट तिडकीनं केलेलं भाषण ऐकताना राजा बडबडून येते बघ. आणि हो, ह्याला चार वेळेला आमदार केलासा, त्याला दोन वेळेला आमदार केलासा, आता मला एकदा करा अशी हाक तू जनतेला देतोयस, तवा तर काळीज पिळवटून निघतंय बघ. पुन्हा एकदा मेल्यासारखं वाटतंय. अरे बापासारखा मनाचा दिलदारपणा पेठ नाक्याच्या त्या ढाण्या वाघानं म्हणजे सम्राट महाडकानं दाखवला. लेका सम्राट, येत्या काळात मुंबईचं विधान भवन तुझी वाट बघतंय बघ. लेकरा, तुला बी आशीर्वाद आहे. आणि हे कुर्डपचं पैलवान अशोक पाटील, सत्याची कास धरून हुकुमशहाच्या डोक्यात गदा घालणारा गडी माझ्या पोराबरोबर हाय. लय कौतुक वाटतं तुमच्या सगळ्यांचं बरं का. काळ्या मातीतनं, दगडा खडकातनं, उन्हात तानातनं राबून सोनं उगवणारी आणि जगाचा पोशिंदा असणारी ही शेतकरी मायबाप तुझ्या विजयासाठी देवाकडे प्रार्थना करतीया. आणि या शेतकऱ्याचा नेता सदाभाऊ खोत बी तुझ्या पाठीशी भावाप्रमाणे आहे की. ही सुखदेव तात्या आणि शरळ्यातनं जो माणूस जिकडं तिकडं इजय असा भगत नाना आपल्या इजयासाठी झटत्यातच की. विरोधात कारखानदार उभा आहे ते, पण घाबरू नको लेका. माणुसकीचा अखंड उत्पादन करणारा तुझा कारखाना सीईओ शिवाजीराव देशमुख आणि ही जनता तुझ्यासाठी मैदानात उतारली या. वाळवा शिराळ्याच्या मतदारांनो, ही येळ दौडू नका, सोडू नका येळ, चांगली साधून आली या. घामाचं दाम देणारा भाजप सरकार बी आपल्या पाठीशी हाय. माझं अधुरं सपान, माझं अधुरं राहिलेलं सपान आता पुरं होत्याला मला दिसतं या. तेवीस तारखेला गुलालाकडं डोळं लागले ते. आभाळ भरून दुमदुमल्याला आवाज मला ऐकायचा आहे. आमदार सत्यजित देशमुख, आमदार सत्यजित देशमुख. मतदार बंधू भगिनीनो, अरे आज पातूर करण्यासारखं नुसतं देऊन टाकलं, पण आज तुम्हाला एक मागणं मागतोया जे आज पातूर कधीच नाही मागितलं. माझ्या लेकराजवळ प्रत्यक्ष मी नसलो तरी तुमच्या सगळ्यांच्या म मताच्या रूपानं माझ्या सत्यजितला आशीर्वाद द्या आणि सत्यजितचं आपलं कमळ मुंबईला पाठवा गड्यानो. बरं, आता थांबतो. पुन्हा एक पत्र पाठवतो सत्यजित निवडून आल्यावरच बरं का. घ्या लेकानो सांभाळून. राम राम. तुमचाच शिवाजीराव देशमुख.